गोड आणि वेलची हे असं चांगलं समीकरण, साली सुद्धा वाया जाणार नाही. 100 ग्राम वेलची ही आता गोल्डन साखर घालायची गरज. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Bhalerao ब्लॉगमध्ये. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. सगळ्या भाविकांना शारदीय नवरात्र उत्सव निमित्त खूप खूप शुभेच्छा. 9 दिवस देवीचा उत्सव सुरू झालेला आहे आणि आपल्या देवीला आपण गोडधोडाचा नैवेद्य दाखवतो. तर गोड आणि वेलची हे असं चांगलं समीकरण आहे की गोड असले की त्याच्यामध्ये वेलचीची पूड येतेच, पण ती वेलचीची पूड करताना आपल्याला इतकं घाम येतो, घाम म्हणजे इतका पेशन्स ठेवावा लागतो. एकतर आपली नखं दुखायला लागतात, बोटं दुखायला लागतात, वेळ जातो. बाहेरून विकत रेडीमेड वेलचीची पावडर घेतो, पण त्या पावडरमध्ये हवा तसा समाधान आपल्याला काय मिळत नाही, कारण की जो फ्लेवर असतो स्ट्रॉंग तो त्या पावडरमध्ये अजिबातच नसतो. त्यामुळे मी एक छान अशी ट्रिक आणलेली आहे. वेलचीची सालीसुद्धा वाया जाणार नाही, एकदम कमी वेळात पेशन्स अजिबात आपला जाणार नाही, सुटणार नाही. इतक्या कमी वेळामध्ये आपण ती वेलची पावडर करून ठेवणार आहोत. तर ही वेलचीची पूड कशी करायची हे आपण लवकर बघूयात. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये वेलचीची पूड तुम्हाला करता येईल. तर ती कशी तर बघूयात आपण. ही आहे 100 ग्राम वेलची. एका साईडला छोट्या गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, तर आपण ही घालूयात. वेलचीचा रंग ब्राउनिश होईस्तोवर आपल्याला ही वेलची बारीक गॅसवर भाजायची आहे. अजिबात मोठा गॅस करू नका. हलकी आता गोल्डन झालेली आहे. कंटिन्यू भाजावा लागेल, कारण की इव्हनली प्रत्येक वेलची आपली अशा रंगाची दिसली पाहिजे. ह्या वेलचीचा जसा कलर बदलला आहे ना, त्या प्रत्येक वेलचीचा कलर बदलला पाहिजे, म्हणून आपल्याला ही वेलची व्यवस्थित भाजायची आहे. वेलची पूर्णपणे व्यवस्थित भाजून झालेली आहे. हे बघा, आवाज येईल तुम्हाला. मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे ना, त्यामुळे ही वेलची पूर्ण थंड होऊ द्यायची आहे आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे आपण. आपली वेलची व्यवस्थितपणे थंड झालेली आहे. अजिबात साखर घालायची गरज नाही आहे. अगदी विदाऊट साखर एकदम फाईन पावडर होईल आपली. तर आपण घालूयात. आता आपण बघूयात वेलचीची पूड कशी झालेली आहे. तुमच्या समोरच उघडून दाखवते. हे बघा, अगदी हातातून सहज सटकते अशी ही एकदम पावडर झालेली आहे. कुठेही तुम्हाला वाटणार नाही वेलचीची सालं आपण ठेवलेली आहेत. इतकी फाईन ही पावडर झालेली आहे. अशा प्रकारे आपली अशी छान सालीसहित अशी वेलचीची पूड तयार झालेली आहे. तुम्हाला पावडर कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता भेटूयात आपण नवीन व्हिडिओसहित. Bye bye and take care.